बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव शहरात पर्यावरणप्रेमी सेवानिवृत्त कलाध्यापक संजय गुरव यांनी चिमण्यांसह विविध पक्ष्यांच्या प्रजातींचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम हाती घेतलंय. त्यांच्या या उपक्रमामुळे जिल्ह्यात विविध ठिकाणी पक्ष्यांना आपल्या हक्काचं घरटं मिळालंय. संजय गुरव यांनी आपल्या वेगवेगळ्या पर्यावरण उपक्रमांतून खामगाव शहरालगतच्या घाटपुरी औद्योगिक वसाहत परिसर, टेकडी तसंच मोकळ्या जागांमध्ये विद्यार्थ्यांच्या मदतीनं झाडं लावून पर्यावरण संवर्धनासाठी हातभार लावलाय. गुरव यांच्या उपक्रमाचं नागरिकही अनुकरण करून निसर्गाचा समतोल राखायला सहकार्य करतायत. महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश, तेलंगणा, झारखंड, कर्नाटक, दिल्ली अशा अनेक राज्यात चिऊताई घरकुल योजना राबवली जाते.
पक्षी हा जो घटक आहे निसर्गातला, याला आपण म्हणू निसर्गाचा लागवड अधिकारी, कारण बीजाचा प्रसार करण्यामध्ये मुख्य भूमिका या पक्ष्याची असते. निसर्गाचं जर संवर्धन करायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला पक्षी संवर्धन करणं गरजेचं आहे. तुम्ही आम्ही जे झाडं लावतो तो भाग वेगळा आहे, परंतु नैसर्गिकदृष्ट्या जर आपल्याला जंगलवाढ करायची असेल आणि झाडांच्या संख्येत वाढ करायची असेल तर आपल्याला पक्ष्यांचं संवर्धन करणं खूप गरजेचं आहे.